मंडळी, उपवासासाठी आपण नेहमी साबुदाण्याची खीर बनवतो, पण प्रत्येक वेळेस तोच तोच पदार्थ खाण्याची इच्छा होत नाही. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने आणि हेल्दी अशी मखाना खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. मखाना हे खाण्यासाठी खूपच पौष्टिक असतं. मखाण्यामधून आपल्याला भरपूर कॅल्शियम आणि खूप सारे न्यूट्रिएंटसुद्धा भेटतात. ही खीर बनवायला फक्त पाच मिनटं लागतं आणि कसलीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप ॲड केलं. त्यामध्ये दीड वाटी मखाने हे रोस्ट करून घेतले. मखाने हे कधी पण मीडियम फ्लेमवर रोस्ट करायचे. मखाणे छान क्रिस्पी होईपर्यंत रोस्ट करायचे. मखाणे कधी पण हाय फ्लेमवर रोस्ट नाही करायचे, नाही तर मखाणे जळू शकतात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा क्रिस्पी टेक्स्चर मखाण्याला आला पाहिजे. मखाणे व्यवस्थित रोस्ट करून झाले की त्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. परत सेम पॅनमध्ये थोड्याशा तुपामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला आवडतील ते ड्रायफ्रूट्स टाकून आपण त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. मी काही बदाम आणि काही पिस्ता असे रोस्ट करून घेतले होते. नंतर आपण ड्रायफ्रूट्स बाजूला काढून घ्यायचे. सेम पॅनमध्ये मी अर्धा लिटर दूध ॲड केलं होतं. गाईचं, म्हशीचं कोणतंही दूध आपण ॲड करू शकतो. दूध बॉईल होतं तोपर्यंत मी एका मिक्सी जारमध्ये एक वाटी मखाने जे आपण ऑलरेडी रोस्ट करून घेतले होते आणि काही ड्रायफ्रूट्स जसे बदाम, काजू, पिस्ता आणि दोन इलायची ॲड केली. इलायची फ्लेवरसाठी आहे, तर आपण ती ॲड केली तर आपल्या बासुंदीला खूप छान असा टेस्ट येते. आणि ह्याला मिक्सरमधून एक बारीक पावडर करून घेतली. तोपर्यंत आपलं दूध बॉईल झालं होतं, त्याच्यामध्ये तीन ते चार केसरच्या काड्या ॲड केल्या आणि तीन चमचे मोठे चमचे साखर ॲड केली. त्याला व्यवस्थित मिक्स करून परत त्याला एक चांगला बॉईल येऊ दिला. साखर दुधामध्ये पूर्णपणे विरघळून गेल्यानंतर आपण जी मिक्सी जारमध्ये पावडर करून घेतली होती ती हळूहळू आपल्या दुधामध्ये ॲड केली. पावडर ॲड करताना थोडी थोडी पावडर ॲड करायची आणि त्याला कंटिन्युअस मिक्स करत राहायचं. त्यामुळे दुधामध्ये त्याच्या गुठळ्या होत नाहीत. गुठळ्या होणार नाहीत ह्यासाठी त्याला कंटिन्युअस हलवणं गरजेचं आहे. नंतर फ्राय केलेले सर्व ड्रायफ्रूट्स आणि चारोळी ॲड करून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक कप ऑलरेडी आपण रोस्ट केलेले मखाणे, साबूत मखाणे ते ॲड केले आणि त्यालाही आपल्या खीरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
खीर अशी परफेक्टली रेडी आहे, पण त्याच्यामध्ये जर आपण अशी कॅरमलाइज्ड शुगर ॲड केली तर आपल्या बासुंदीसारखा कलर येतो आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा खूप छान होतं आणि खाण्यासाठी सुद्धा टेस्टला खूप छान होते. एकदा तुम्ही खीरमध्ये अशी कॅरमलाइज्ड शुगर नक्की ॲड करून बघा आणि मला कमेंट करून कळवा. मी त्या शुगरला थोडंसं बर्न केलं, त्याला अशा प्रकारचा कलर आला आणि ते मी बासुंदीमध्ये वरतून ॲड केलं आणि त्याला बासुंदीमध्ये खूप व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्ही व्हिडिओत बघू शकता बासुंदीचा कलर हा टोटली चेंज झाला आहे. तर झटपट बनून तयार होणारी आपली ही मखाना खीर तुम्ही ह्या उपवासाला नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उपवासाचे बरेच वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवले असतील. आज आपण असाच खमंग आणि नक्कीच सर्वांना आवडणारा असं साबुदाण्याचं थालीपीठ बनवणार आहोत. कमी सामानात आणि कमी वेळेत बनवून तयार होणारा हा पदार्थ तुम्ही ह्या वेळेस उपवासाला नक्की ट्राय करा. तुम्ही जर हा पदार्थ एकदा बनवला तर फक्त उपवासालाच नाही, मुलं आवडीने डब्याला सुद्धा घेऊन जातील. तर हे थालीपीठ बनवण्यासाठी दोन वाटी भिजवलेला साबुदाणा आणि एक वाटी शेंगदाण्याचा कूट, तो जरासा ओबडधोबड, खूप जास्त बारीक करायची गरज नाही, आणि एक वाटी उकडलेला बटाटा स्मॅश करून घ्यायचा. हिरवी मिरची आपल्या चवीनुसार, ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीची पेस्ट वापरली तरीही चालतं, आणि थोडीशी कोथिंबीर, पण बऱ्याच ठिकाणी उपवासाला कोथिंबीर खात नाहीत, त्यामुळे आपण ती स्किप करू शकतो. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित हाताने स्मॅश करून घ्यायचं. चवीनुसार मीठ ॲड करायचं. हे आपलं साबुदाण्यासाठीचं पीठ तयार आहे. आता आपण एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीवर थोडंसं तूप लावून घ्यायचं. तूप किंवा तेल जे तुम्हाला उपवासाला चालतं ते आपण थोडंसं पसरून घ्यायचं आणि त्याच्यावर छोटासा आपण थालीपीठचा गोळा ठेवायचा आणि वरच्या साईडनी परत एक प्लास्टिकची पिशवी ठेवून आपण त्याला थापून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपण सेम प्रोसिजर करून घ्यायची. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरवर सुद्धा बिलकुलही चिटकणार नाही आणि सेम अशाच पद्धतीने थालीपीठ थापून घेऊ शकता. असेच छान छोटे छोटे थालीपीठ आपण थापून घ्यायचे. नंतर भाजायला सुद्धा आपल्याला सोपे जातील. आणि सेंटरमध्ये एक छोटासा होल करायचा, म्हणजे आपण थालीपीठ भाजताना त्यामध्ये तूप सोडण्यासाठी आपल्याला सोपं जाणार. तव्यावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि थालीपीठ आपण त्यावर सोडून घ्यायचे. दोन्हीही साईडनी तूप लावून आपण थालीपीठ एकदम छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. हे भाजायला जास्त वेळ लागणार नाही, कारण साबुदाणा ऑलरेडी सोक आहे आणि बटाटासुद्धा आपण वाफून घेतलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती छान खमंग असे थालीपीठ बनून तयार आहेत. सोबत शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत आपण हे सर्व करू शकतो. तुम्ही ही रेसिपी ह्या उपवासाला नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
फक्त उपवासासाठीच नाही तर कधी पण तुम्ही आवडीने खाताल असा हा रताळ्याचा शिरा ह्या आधी तुम्ही कधीही बनवला नसेल. आज ह्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. फक्त दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारा हे एक पौष्टिक रेसिपी आहे. त्यासाठी तीनशे ग्राम रताळी छानपैकी वाफवून घ्यायची. त्यानंतर सर्व रताळी आपण त्याचे साल काढून स्मॅश करून घ्यायचे. रताळे वाफवण्याच्या आधी ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण रताळ्याला भरपूर प्रमाणामध्ये माती असते. माती निघत नसेल तर अशा वेळेस रताळे एक पाच मिनिटासाठी पाण्यामध्ये सोक करत ठेवायचे. नंतर हाताने चोळून रताळी स्वच्छ धुवून घ्यायची. एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप ॲड करायचं आणि त्यामध्येच आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार बदाम, काजू, पिस्ता त्याचे जरा मोठे मोठेच असे काप करून ते त्या तुपामध्ये परतून घ्यायचं. शिरा किंवा हलवा त्यामध्ये असे तुपामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स खाताना खूप छान लागतात. त्याचा एक वेगळाच असा क्रंच असतो. थोडेसे ड्रायफ्रूट्स परतून घेतल्यानंतर आपण स्मॅश केलेली रताळी त्यामध्ये ॲड करायची आणि रताळेसुद्धा ह्या ड्रायफ्रूटसोबत तुपामध्ये परत एक पाच मिनिटासाठी परतून घ्यायचे. रताळे ऑलरेडी वाफवलेले आहेत, त्यामुळे ते परतून घ्यायला जास्त वेळ लागणार नाही. साजूक तुपामध्ये रताळी व्यवस्थित परतून घेतल्यामुळे ह्या ठिकाणी खूप छान असा रताळ्याला सुगंध येतो. एक पाच मिनटं व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर त्याला वाफ काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार साखर ॲड करायची. ह्या ठिकाणी आपण साखरेच्या ठिकाणी गूळ पावडरसुद्धा वापरू शकतो. रताळी स्मॅश केल्यानंतर एका वाटीच्या साहाय्याने मी ऑलरेडी मोजून घेतली होती, तर ती कंप्लीट दोन वाटी होती. त्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी एक वाटी साखर वापरली होती. रताळ्यामध्ये ऑलरेडी त्याचा एक ओरिजिनल गोडवा पण असतो, त्यामुळे साखरेचं प्रमाण हे आपण कमी जास्त करून घ्यायचं. गूळ वापरत असाल तर ह्या ठिकाणी काळजी घ्यायची की आपण चिक्कीचा गूळ बिलकुलही वापरायचा नाही. साखर रताळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करेपर्यंत आणि मेल्ट होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आणि दोन मिनिटासाठी त्याची छानपैकी वाफ काढून घ्यायचं. फक्त उपवासासाठीच नाही तर सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा आपण हा पदार्थ बनवू शकतो. साखर संपूर्ण व्यवस्थित मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक ते दीड वाटी दूध ॲड करायचं. ह्या ठिकाणी दुधासोबत मी थोडीशी सायसुद्धा ॲड केली होती आणि हे सर्व परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दूध व्यवस्थित रताळ्यामध्ये मिक्स होईपर्यंत आपण त्याला हलवत राहायचं. रताळे आणि दूध एकजीव होईपर्यंत पाच मिनिटांमध्ये रताळे छानपैकी शिजून निघतात, कारण रताळे ऑलरेडी आपण वाफून घेतलेली आहेत. हे सर्व एकजीव झाल्यानंतर एकदम कमी गॅसवर फक्त दोन ते तीन मिनिटासाठी एकदा वाफ काढून घ्यायची आणि त्यामध्ये थोडीशी वेलची पूड ॲड करायची.
वेलची पूडसुद्धा आपण छानपैकी शिऱ्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आपल्या आवडीनुसार वरतून आपण ड्रायफ्रूटचे काप ॲड करायचे. आणि सर्वात महत्त्वाचा, हे रताळाचा शिरा लवकर खराबही होत नाही. आपण फ्रीजमध्ये ह्याला चार ते पाच दिवसापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो. ह्या ठिकाणी दुधाच्या ऐवजी जर तुम्ही पाण्याचा वापर केला तर आपण त्याला जास्तही दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. तुम्ही बघू शकता टेक्स्चरसुद्धा आणि दिसायलासुद्धा एकदमच छान असा आपला रताळ्याचा शिरा बनून तयार आहे. तुम्ही या उपवासाला नक्की ट्राय करा. Thank you. आज आपण सगळ्यांचाच आवडता, सगळ्यांचाच फेवरेट असा साबुदाणा वडा बनवणार आहोत. फक्त उपवासालाच नाही तर बऱ्याच वेळेस आपण नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्यासाठी हा खास करून बनवतो, कारण सर्वांनाच खूप आवडतो. एकदम आतून सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत, बिलकुलही कच्चा नाही राहणार. त्यासाठी काही खास टिप्स पण दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यासाठी पूर्वतयारी म्हणून दोन वाटी साबुदाणा व्यवस्थित वॉश करून घेतला आणि थोडंसं वरती पाणी ॲड करून ठेवलं, त्यामुळे साबुदाणा रात्रभर छानपैकी सोक होतो. त्याला रात्रभर नसेल ठेवायचं तर कमीत कमी दोन ताससुद्धा आपण सोक करत ठेवू शकतो. सोबतच तीन ते चार बटाटी वाफून घेतली आणि त्याला स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेतलं. ह्या ठिकाणी तुम्ही किसणीवर किसूनसुद्धा घेऊ शकतो. नंतर आपण बघू शकतो एक तीन तासानंतर साबुदाणा व्यवस्थित सोक झाला होता आणि सॉफ्ट झाला होता. स्मॅश केलेल्या बटाट्यामध्येच मी तीन तीन वाटी सोक केलेला साबुदाणा ॲड करायचा आणि त्यामध्ये दीड वाटी शेंगदाण्याचा कूट, जो थोडासा ओबडधोबडच आपण बारीक केलेला. ह्या ठिकाणी शेंगदाणे हे ऑलरेडी भाजलेले होते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपण नेहमी साबुदाणे वडे करताना ॲड करायचा. चवीनुसार मीठ, ह्या ठिकाणी उपवासाचं मीठ ॲड केलेलं होतं. हिरवी मिरचीच्या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता. आपल्या चवीनुसार ॲड करायची. थोडंसं लिंबू पिळायचं, खूप छान आणि चटपटीत लागतं. लाल तिखट मी ह्यासाठी ॲड केलं होतं कारण ही मिरची जास्त तिखट नव्हती आणि थोडंसं साबुदाणा वडा स्पायसी खाताना छान लागतो, त्यामुळे थोडंसं लाल तिखट गरज असेल तर ॲड करायची, नाही तर बिलकुलही गरज नाही. त्या ठिकाणी वरतून थोडेसे जिरे ॲड करायचे, त्यामुळे साबुदाणा खाताना एकदम खमंग लागतो. जेव्हा आपण साबुदाणा वडा खातो तेव्हा जिरे आपल्या तोंडात येतात. सोबतच आपण छान अशी चटणी बनवणार आहे. त्यासाठी दोन मोठे चमचे शेंगदाणे, दोन मोठे चमचे दही, हिरवी मिरची आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार आणि मीठ चवीनुसार ॲड करायचं. अर्धा चमचा जिरेही ॲड केले आणि त्याची छानपैकी मिक्सरमधून पेस्ट बनवून तयार केली.
जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही त्या ठिकाणी चटणीमध्ये थोडीशी कोथिंबीर पण ॲड करू शकता. खूप छान रंगही येतो आणि खायलासुद्धा तेवढीच छान लागते. ह्या चटणीला आपण तुपाची फोडणीसुद्धा दिली तर आणखीनच छान. तुपामध्ये थोडेसे जिरे ॲड करायचे आणि ती फोडणी आपण या चटणीमध्ये ॲड करायची. सर्व मिश्रणाला वड्याचे आकार द्यायचे, गोल किंवा आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारचे चपटे वडेसुद्धा बनवून तयार करू शकतो. सर्व वडे बनवून तयार झाल्यानंतरच आपण फ्राय करायला घ्यायचे. वडे तेलामध्ये फुटू नयेत त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की आपला साबुदाणा किती प्रमाणामध्ये भिजलेला आहे आणि त्याच्यामध्ये बटाट्याचं प्रमाण किती आहे. दोन वाटी साबुदाण्याच्या मागे एक वाटी स्मॅश केलेला बटाटा वापरायचा, म्हणजे वडे हे तेलामध्ये फुटणार नाहीत. आणि दुसरं, वडे हे कुरकुरीत राहण्यासाठी तेल खूप जास्त गरमही नाही पाहिजे. फक्त मीडियम फ्लेमवर आपण सर्व वडे फ्राय करून घ्यायचे. त्यामुळे वडे वरच्या साईडनी एकदम कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट बनून तयार होतील. तर ह्या टिप्स तुम्ही ह्यावेळेस साबुदाणा वडे बनवताना नक्की लक्षात ठेवा. Thank you, enjoy. मंडळी, उपवासासाठी नेहमीच काय बनवायचं हा प्रश्न पडतो आणि जर घरात सगळ्यांनाच उपवास असेल तर त्यांना काहीतरी वेगळं खायचं असतं. तर झटपट बनवून तयार होणारे हे रताळ्याचे काप तुम्ही नक्की ट्राय करा. पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. सर्वप्रथम रताळे घ्यायचे. घेताना जरा कडक असे रताळे बघून घ्या. सॉफ्ट जर असतील तर ते चांगले ज्युसी बनत नाहीत. नंतर रताळे स्वच्छ धुवून घ्यायचे. रताळ्याला खूप माती असते तर बऱ्याच वेळेस त्याची माती निघत नाही. अशा वेळेस त्याला पाच मिनटं पाण्यामध्ये तसंच सोक करत ठेवायचं आणि पाच मिनिटानंतर हाताने चोळून सर्व माती काढून टाकायची, म्हणजे रताळे स्वच्छ धुवून निघतात. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचे एकदम बारीक बारीक असे काप करून घ्यायचे. ह्या ठिकाणी रताळ्याची साल काढण्याची बिलकुलही गरज नाही. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा साजूक तूप ॲड करायचं आणि सर्व काप त्याच्यामध्ये ॲड करून एक पाच मिनटं त्याला परतून घ्यायचं. रताळे व्यवस्थित परतून निघाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे गूळ ॲड करायचा. ह्या ठिकाणी जो आपण गूळ वापरतो तो चिक्कीचा गूळ कधीही वापरायचा नाही, नाहीतर सर्व रताळे एकमेकाला चिटकून बसतील आणि ते कडक होतील. त्यामुळे साधा जो नॉर्मल गूळ असतो तो दोन चमचे किंवा आपल्याला जसा गोडवा पाहिजे त्यानुसार ॲड करून त्याला परत एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आणि छानपैकी आपले रताळ्याचे गोड काप बनून तयार होतात. हे रताळ्याचे काप आपण तीन ते चार दिवस स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. Thank you.